फक्त दोन मिनिटात बनवू शकतील अशा पद्धतीने मी फुग्याची बाही कशी बनवायची ह्याच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. आणि
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये नवरीच्या ब्लाऊजचं कटिंग पाहिलं होतं त्या ब्लाऊजची शिलाई कशा प्रकारे करायची हे पाहणार आहोत. तसेच ह्या ब्लाऊजला पाठीमागच्या बाजूला खूप छान अशी सुंदर डिझाईन केली आहे, अगदी सोप्या पद्धतीने इतकी छान दिसते, तुम्हाला देखील पाहताक्षणी ती आवडेल आणि तुमच्याकडे देखील तशाच पद्धतीचे एखादे ब्लाऊज आले तर तुम्हाला देखील ती डिझाईन करता येईल. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच फुग्याची बाही कशा पद्धतीने करायची अगदी म्हणजे अगदी सोप्या पद्धतीमध्ये, अगदी नवीन शिकणारे जर कोणी असतील तर तिने देखील फक्त दोन मिनिटात बनवू शकतील अशा पद्धतीने मी फुग्याची बाही कशी बनवायची ह्याच्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि जोडून देखील तुम्हाला दाखवलेली आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया कटोरी ब्लाऊजची शिलाई.
अस्तरची बाही आपण समोरासमोर अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि जो जोड दिलेला भाग आहे तो वरती येईल अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. ह्याच्यावरती आपण साडीतली बाही देखील ठेवून घ्यायची आहे आणि पूर्ण बाहीच्या भोवत्याने शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला बाही आता आपल्याला बाहीच्या दोन्हीही साईडला साडेचार साडेचार इंच सोडायचं आहे, कारण दोन इंच आपण मार्जिनसाठी घेतलं होतं आणि अडीच इंच आपण प्लेटसाठी एक्स्ट्रा सोडलेलं होतं. त्यामुळे दोन्हीही साईडला साडेचार साडेचार इंच सोडल्यानंतर जितका भाग आपला मध्ये राहतो तिथेच फक्त आपल्याला प्लेट्स पाडायचे आहे. आता आपण ही दीड इंचाची साडीतल्या कलरची पट्टी घेतलेली आहे. तो तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मोठी देखील घेऊ शकता, पण मी दीड इंचाची घेतलेली आहे. ही पट्टी आपल्याला बाहीवरती ठेवायची आहे आणि जिथपर्यंत आपण साडेचार इंच सोडलेलं आहे तिथपर्यंत शिलाई टीप मारून घ्यायची आहे आणि तिथून पुढे फक्त आपल्याला बाहीला प्लेट्स पाडायचे आहे. पट्टी आपल्याला तशीच सरळ वरती ठेवत शिलाई टीप मारून घ्यायची आहे. हे आता आपल्याला या पट्टीच्या आणि बाहीच्या मधोमध शिलाई टीप मारून घ्यायची आहे आणि बाही पलटी करून घ्यायची आहे आणि ही पट्टी आपल्याला आतल्या साईडला पाव इंच होईल इतकं दुमडून घ्यायची आहे.